यू आर वॉचिंग गेले आणि काल त्यांच्यानी आमक फोन करून चारांले आमच्या भरग्यां की आज एम आरक सांगला जे तुम्ही दोनशे रुपया घेऊन लागल्या ते पहिली जसे अंशी घेताले तसेच घेऊ त्याच्या पहिली आम्ही सी एमां ते खबर आह तुम्ही सांगलेले की सीएमांळ्यात आम्हाला आता दहा बारा दीस झाले सीएमात जे मिळेले त्यांना तीन दिसा भीत किती तुम्हाला डिसिजन दि सांगले कालू परत त्यांच्या सांगले ऐंशी रुपया झाले कमी झाले कमी केले दोनशे रुपया घेऊचे ना ऐंशी रुपया करता म्हणून सांगले पण आज जर पळल्या जे आज हंगा सीएम पोलीस धाडून दिलेले असा म्हणजे आता जसे जी एम आर सांगता ते सरकार चलता काय कळना का आणि त्यांना ऑर्डर दिल्ली असा जो शांततायेन सुद्धा जो मोर्चा चालू असा जे आर अन्याय जाता त्यांचे आवाज उठा त्यांचे लाठीचार करत फुल त्यांना परमिशन दिल्ली असा म्हणजे जशी आसगावां हाली जे प्रकरण झालं जसे घर मोडला पोलिसांच्या फुड्यान पोलीस सपोर्टानं घर मोडला त्याच पद्धतीन टॅक्सीकरांचा सुद्धा जो जे मागणे असा जे त्यांचे अन्याय जाता ते हो मागप परत एकदा पोलीस फोर्स घेऊन हांगा आयल्ले असतात त्यांच्या डायरेक्ट लाठी चार्ज करून जो जो बिझनेस गोयकारांच्या हातीन असा तो खरी घाटयांकडे दिवपाक वो पोलीस फोर्सचा आज परत एकदा ते वापर करतात आणि आणि करूंक सोदता आनी या सरकारचे उलोवन कितें करना आता उलय जाल्यार परत ते राग काढतात अजूनही आम्ही आसा असा भरगे अजून रस्त्यावर ना पण हांव पुलिसांक इतलें सांगूंक सोदतां जर कोणी कोणीतरी ऑर्डर दिल्या जाल्यार आसगाव प्रकरण परत हांगा करू नका हा तुमका जर जो कोणी तुमका ऑर्डर कॉल रेकॉर्ड ट्रेस करून दोरा किया <laughs> फाल्यां लोक कितें करता जेन्ना पोलिसांना लाटी चार्ज झालं पोलीस बारीक जे पी सी आहात त्यांना गाळी घालतात आणि व्हडले ऑफिसर जे असा दलाल जे असा जे पैसे घेवन खातात ऑफिसर एस पी म्हणणारी म्हणणार फाटल्या प्रकरणात डी जे आले पी आन बरे स्टेटमेंट दिले वालोर तेका की हे आमचे जे लोकल पोलीस असा त्यांना ऑर्डर देतात आणि गोयकारांचे लाठी चार गोयकारांचे अन्याय करत आणि गोयकारांची घरां हे जे त्यांच्यानी जो पोलिसांचा वापर हे पहिली आतंकवादी असले कोण गुंडागर्दी असले त्या कोणाक जर मारपाक जाल्यार कोणी तरी रामोशी हाडटाले आणि मारताले आज ती पद्धत पोलिसांची झाल्या पोलिसांना आपले वैरसून ऑर्डर येतात ड्युटी करची पडटा एक त्यांक वायट दिसता ते लोकल आमचे कडेन उलयता ते म्हणटा अरे कितें म्हणटा आमक ऑर्डर दिली भायर सरवची पडटा म्हणटा ते, ते, ते सुद्धा उपाशी रावान आज हांगासर ड्युटी करपाक येतात पण हांव इतलेंच सांगता त्या पुलिसांक की बाबा ऑर्डर दिला तुम्ही एक रिकॉर्ड फाल्यां फिच फाल्यां तुम्ही जर ॲक्शन घेतले लॅटिजार्ज केले सीएम म्हणतो सस्पेंड कर त्यां वयले ऑफिसर जे ऑर्डर ते सस्पेंड ते सस्पेंड न डिसमिस जाऊन त्यांना घरा आमचे लोकल जे पोलीस आहात त्यांच्या फाटल्यान जाय हे सदांच व आेडणेकरांचा जो अन्याय हा वो झाला त्याचा आम्ही आवाज उठयतले आम्ही शांततेने आमचो प्रोटेस्ट चालू असा आमची प्रत्येक पंचायतीत विजीट आहात आणि प्रत्येकाकडे आरटीआय मागलेले असा जे रेंट कॅब असा गोवा माईल्स असा ह्या जो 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 अन्याय झाला तो आमचो आवाज उठयत असा आज आम्ही सबन जे नॉर्थ आणि सात टॅक्सी वचून जे भरगे ह टॅक्सी घेऊन येतले त्यांच्यावर अन्याय झाला

বসে যে পায় কিন্তু প্রবলেম प्रॉब्लम ट्युजडेपासून सॉल्व करतो आणि त्यांना ऑलरेडी आता पार्किंग जे वाढलेलं असले तर ते पार्किंग ते आगीत दोन राहिला आणि जे नाव ते मंडे डे ट्युजडे जेव्हा सी एमा कडे मिटींग त्यांचे सगळे प्रॉब्लम सॉल्व जातले त्यांना मग ते आता त्यांचे बाकीचे जे त्यांचे प्रश्न आता ते सॉर्ट आउट करत सगळे प्रॉब्लम आता ते सीएमां सोडा म्हणून सोडून देतो किंवा ऑलरेडी सगळ्यांना आमच्या जी गोवमेंट हा पण सगळे हाडून तिथे बसले आणि सगळे इंटिमेशन दिले पण ती ॲक्शन घेऊची म्हणून तसं घेतो किंवा सीएमां खूप हे असा की जे पण भरगे आमचे लॉकल हा त्यांना तरी न्याय मिळचो म्हणून ते करून दाखवतो थँक्यू थँक्यू